नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत सोयाबीनची चटणी. तर सोयाबीनची चटणी करण्यासाठी मी इथे एक लहान वाटी कच्चं भरून सोयाबीन घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तर अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे सोयाबीन आपल्याला भाजून घ्यायचे. गॅसची आच इथे मोठी केलेली आहे. तर सोयाबीन आपले छान असे लालसर भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे हे भाजलेले शेंगदाणे एक मोठा चमचा, आणि हे शेंगदाणे आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहेत, कारण आधी मी हे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडंफार परतवल्यानंतर यामध्ये आपल्याला एक लहान वाटी सुकं खोबऱ्याचं किस घ्यायचं आहे आणि हे आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला लसूण पाकळ्या 15 एक तरी घ्यायच्या आहेत, कारण लहान आहेत म्हणून मी 15 एक तरी घेतलेले आहेत. जर मोठ्या असतील तर 10च घ्या. गॅसची आच इथे मोठीच आहे. तर सुका खोबरा ही छान असा लालसर झालेला आहे, तेव्हा गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत, नंतरच मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. सोयाबीनबरोबर भाजलेले सर्व साहित्य आता इथे थंड झालेत आणि मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. तेव्हा यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे पाव चमचा मीठ घेतलेला आहे. आता ही सोयाबीनची चटणी आपल्याला दरदरीत मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर आपली चटणी झालेली आहे. आता एका भांड्यात काढून घेऊया. ही चटणी चपातीसोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.